M S S news मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या एम एस एस न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा.
राहुरी तालुक्यातील एका महिला विद्यमान ग्रामपंचायत सदस्याचा विनयभंग केल्याची घटना दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजल्यास झाली. ग्रामपंचायत कार्यालय समोर ग्रामसभा होती, परंतु घरचे काम असल्यामुळे ग्रामसभेत जाता आले नाही. ग्रामपंचायत महिला सदस्य घरी एकटी असताना ग्रामपंचायत सदस्य ज्ञानदेव धोंडीबा बाचकर, गणेश का बाचकर, गोरक्ष काशीनाथ बाचकर हे माझे घरी आले. मला आवाज देऊन घराबाहेर बोलविले व मला म्हणाले की मी कशावरही सह्या करणार नाही, असे म्हणून मी माझ्या घरात गेली. त्यावेळी ज्ञानदेव धोंडीबा बाचकर लगेच माझ्या पाठीमागे घरात आला व मला म्हणाला की तू कुठे चाललीस, तुझ्या सह्या घ्यायचे बाकी आहे, तू माझी आवडती सदस्य आहे, असे म्हणून मला त्यांनी पाठीमागून कवळी मारली. लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले म्हणून आरोपी ज्ञानदेव धोंडीराम बाचकर, गणेश का बाचकर, गोरख काशीनाथ बाचकर यांच्याविरुद्ध फरियाद देऊन गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे करीत आहे. एम एस एस न्यूज साठी मुसा सय्यद, बेलापूर शहर.